प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. लग्नानंतरचे प्रेम भाग तीन. मागच्या भागात आपण पाहिले रीना आणि राजवीर एकट्याने भेटून एकमेकांशी बोलत होते. आता पुढे. राजवीर, मला कधीच असं कोणाशी अट्रॅक्ट फील झालं नाही. जेव्हापासून तुला भेटलोय फक्त तुझ्याच बाबतीत विचार करतोय. मी खरंच खूप आश्चर्यचकित आहे आणि मला असं वाटतं आपल्या लाईफमध्ये अशी मुलगी येत असेल तर तिला गमावलं नाही पाहिजे. रीना, मला बोलताना अवघड वाटत आहे, पण मी खरंच तुझ्या प्रेमात पडलो आहे. रीना हे ऐकून थोडं लाजते. इकडे कौशल्याबाई थोड्या परेशान असतात. तेवढ्यात कुसुम तिथे येते. कुसुम, कौशल्या काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? कौशल्याबाई, सगळं ठीक आहे, फक्त राजवीर कधी मला हैराण करतोय तर कधी परेशान. कुसुम, तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय आहे? कौशल्या, विश्वास ठेव, जसं राजवीरने आजपर्यंत कोणत्याही मुलीमध्ये इतका इंटरेस्ट नाही दाखवला. फक्त माझी एवढीच प्रार्थना आहे की रीनाने चांगला निर्णय घ्यावा. कुसुम, हो हे खरं आहे, होईल आपली प्रार्थना कबूल. हे बोलून दोघे हसत आत जातात. इकडे रीना आणि राजवीरचे बोलणे चालू असते. रीना, मिस्टर राजवीर, मला हे सगळं ऐकणं खूप आश्चर्याचं वाटत आहे आणि हे समजून घेणं त्यापेक्षा जास्त अवघड वाटत आहे. माझ्यामध्ये असं काही स्पेशल नाही आहे. मी खूप एक साधारण मुलगी आहे. राजवीर आश्चर्यचकित होऊन, पण रीना, हे तू तुझ्या बाबतीत कसं बोलू शकतेस? ट्रस्ट मी, मी कालपर्यंत स्वतःला खूपच स्पेशल समजत होतो, पण तुझ्या नजरेने माझे सगळे गुरूर तोडून टाकला. तू स्वतःला जरी साधारण मुलगी समजत असली पण माझ्या हृदयाने तुला खास मानलं आहे. That's it. आता आपल्याला या प्रॉब्लेमचा काहीतरी सोल्युशन काढावं लागेल. रीना प्रश्नार्थक नजरेने. Reena, problem? Rajveer, of course he problem तर आहे. माझ्या हृदयाने ज्या मुलीला माझी लाईफ पार्टनर निवडलं आहे ती मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायला तयारच नाही आहे. Reena, I request you, please तुझ्या निर्णयाचा पुन्हा एकदा विचार कर. मी खरंच तुला खूप खुश ठेवेन. दुसऱ्या शब्दात म्हणायचं तर तुझ्यासाठी खूप काही करेल. दोघे एकमेकांकडे बघून हसत. Reena, I am very sorry Mister Rajveer. मला तुम्हाला आणि तुमच्या फिलिंग्सला हर्ट नाही करायचं, पण माझ्यासाठी खूप अवघड आहे की मी या लग्नासाठी होकार द्यावा. प्लीज तुम्ही हे ॲक्सेप्ट करा. तिचं हे बोलणं ऐकून राजवीरला खूप राग आला. तो दोन सेकंद तिच्याकडे फक्त रागानेच बघत होता. तसेच तो तिला काही न बोलता निघून गेला. त्याच्या डोळ्यामध्ये एक आग होती. त्याला तिचा खूप राग आला होता. राजवीर घरी येऊन तिच्याच बाबतीत विचार करत असतो. तो तिचे काही बोललेले शब्द आठवत होता आणि त्याचा रागाचा पारा वाढतच जात होता. राजवीर हा खूप संकी आहे. त्याला जे पाहिजे ते मिळवूनच राहतो. इकडे रीना लॉनमध्ये एकटीच बसलेली असते. तेवढ्यात तिथे विरान येतो. विरान, एक वाजला आहे, झोपायचं नाही का? रीना, झोप नाही येत मला, थोड्या वेळाने जाईल मी झोपायला. विरान, राजवीरने आजच्या पार्टीमध्ये तुला भेटायची रिक्वेस्ट केली होती, काय म्हटला मग तो? रीना, नथिंग, फक्त इकडचं तिकडचं बोलत होता. विरान, काय लपवत आहेस? रीना, मला झोप येत आहे, आपण उद्या सकाळी बोलूया. विरान, इथे बस, काय म्हटला तो?
रीना, त्याला जाणून घ्यायचं होतं की मी त्याचा प्रपोजल का रिजेक्ट केला. मग मी त्याला सांगून टाकलं, मी माझ्या घरच्यांपासून दूर राहून अशा अजनबी देशात नाही राहू शकत. विरान, मला तर वाटतं रीना की राजवीर तुझ्यामध्ये खूपच इंटरेस्टेड आहे. तो पार्टीमध्ये फक्त तुलाच बघत होता. एक भाऊ असल्याने मला त्याचा खूप राग येत होता, पण मी एक ओपन माइंडेड पर्सन असल्यामुळे मी त्याच्या फिलिंग्ज समजू शकतो. मला विचार आला की. रीना, काय विचार आला? विरान, मला विचार आला की काय त्याला या नकट्या चपट्या मुलीमध्ये इंटरेस्ट आला? काय आहे असं की तो एवढा इम्प्रेस झाला? पागल आहे का तो? रीना, बेशिस्त, त्याला लाडाने मारत. विरान, खरं सांगायचं तर तू ना तुझ्या निर्णयाचा पुन्हा एकदा विचार कर, कारण नेक्स्ट टाईम तुला इतका चांगला लग्नाचा प्रस्ताव भेटूच नाही शकत. विरान तिला चिडवून पळून जातो. रीना एकटीच विचार करत असते. ती राजवीरचे बोलणे आठवत असते. त्याने कशा प्रकारे तिला डायरेक्ट प्रपोज केलं. ती या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी कौशल्याबाई चहा घेत पेपर वाचत असतात. तेवढ्यात तिथे त्यांची नोकराणी येते. ताईसाहेब, राजवीर सर त्यांच्या रूममध्ये नाही आहेत. कौशल्याबाई, राजवीर त्याच्या रूममध्ये नाही आहे? नोकराणी, हो, मी खूप वेळा दरवाजा वाजवला, दरवाजा पण लॉक नव्हता आणि मग मी आतमध्ये जाऊन बघितलं तर ते तिथे नव्हते. बरं, तू जाऊन त्याच्यासाठी नाश्ता बनव. कौशल्याबाई रूममध्ये जाताना म्हणतात. कौशल्याबाई राजवीरला बघायला सगळीकडे जातात. राजवीर त्याच्या स्विमिंग पूलजवळ एकटाच बसलेला असतो. तो रीनाच्या विचारात पूर्ण रात्री जागी असतो. त्याच्या डोक्यात अजूनही रीनाचे विचार चालू असतात. तेवढ्यात कौशल्याबाई तिथे येतात. कौशल्याबाई, राजवीर तू ठीक तर आहेस ना? राजवीर, ओ मॉम, तू काय सुपरस्टिशन आहेस का? कौशल्याबाई, सुपरस्टिशन नाही, तुझी आई आहे आणि मला माहिती आहे तुला कोणती गोष्ट परेशान करते ते. सांग मला काय झालं ते. राजवीर, मी तुला सांगून दिलं की मी तिच्या प्रेमात पडलोय ते. कौशल्याबाई आश्चर्यचकित होऊन, खरंच तू तू सांगितलंस तिला असं? राजवीर, हो, मी राजवीर सिंघानियाने. आणि हे सगळं फक्त तुझ्यामुळेच झालं, फक्त तुझ्यामुळे. ना तू तिच्याबद्दल मला एवढं सगळं सांगितलं असतं की मी फक्त आणि फक्त तिच्याच विचारात राहतो, नाही मी तिला जाऊन भेटलो असतो आणि नाही ही सिच्युएशन माझ्या लाईफमध्ये आली असती. मग मला असं वाटतं की सगळीकडे आहे, मी जिकडे बघतो मला तीच दिसते. कौशल्याबाई, तू तर बोलत होता ती मुलगी तर खूपच साधारण आहे, तिची लायकीसुद्धा नाही आहे की तू तिच्याविषयी पुन्हा एकदा बोलावं आणि तुला तिच्या नकाराने काहीच फरक पडणार नाही. राजवीर, खोटं बोलत होतो मी, मला माझा इगो हर्ट करायचा नव्हता. I can't get over mom. खरंच मला माझ्यावर विश्वास होत नाही आहे. मला माझ्या डोळ्यासमोर तीच दिसते. कौशल्याबाई, मग तुला काय वाटतं, माझा मुलगा कोणासाठी तरी इतका सिरियस आहे आणि मी तिला जाऊ देईल? आता तर काहीही होऊ दे, कुसुम आणि सुभाषरावांना या लग्नाच्या प्रस्तावाला होकार द्यावाच लागेल. तू काळजी करू नकोस. राजवीर, त्यांना बोलायचा काहीच अर्थ नाही आहे. मी रीनासोबत बोललोय, तिने मला नकार दिलाय. फक्त माझ्या प्रपोजलला नाही तर माझ्या प्रेमाला सुद्धा. तूच आहेस मॉम जिने मला तिला भेटवले. तर मग आता या लग्नासाठी तिला राजी तूच करणार, काहीही झालं तरी.
दुसऱ्या दिवशी कौशल्याबाई रीनाच्या घरी पोहोचतात आणि सगळे हॉलमध्ये बसून गप्पा करतात. कौशल्याबाई, तुम्ही दिलेल्या नकाराला मी खूप सहजतेने घेतलं, कारण मी समजू शकते की प्रत्येकाला आपला निर्णय घेण्याचा पूर्ण हक्क आहे. पण हे असं काय होईल मला माहीत नव्हतं. मी कधी विचार पण करू शकत नव्हते की माझा मुलगा इकडे येऊन असा बिनधास्तपणे त्याच्या मनातील गोष्ट बोलून दाखवेल. माझी तुम्हा दोघांना मनापासून विनंती आहे की तुम्ही रीनाला समजवा. मी माझ्या मुलाची उगाच तारीफ नाही करत, पण त्याच्यामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे की मुलगी त्याला नकार देईल. कुसुम, कौशल्या, मी तुला सगळं सांगितलं होतं की रीनाचा नकार देण्याचं कारण हे आहे की ती लग्नानंतर फॅमिलीपासून दूर नाही राहू शकत. माझी मुलगी दुसऱ्या मुलींपेक्षा खूप वेगळी आहे. ती खूप हळवी आहे. तिचं माझ्यावर, वीरांवर आणि तिच्या वडिलांवर खूप प्रेम आहे. खरं बोलायचं तर आम्हाला स्वतःला भीती वाटते, ती जर आमच्यापासून लांब राहिली तर बिमार पडेल. कौशल्याबाई, तर मग काय तुम्ही तिचं लग्न नाही करणार? सुभाषराव, का नाही करणार? तिचं लग्न आम्ही खूप धूमधामपणे करू, पण जिकडे तिची इच्छा असेल तिकडे. बघा, मी आमच्या मुलीच्या विरोधात नाही जाऊ शकत. आम्हाला असा निर्णय पण घ्यायचा नाही आहे की जो तिला आवडणार नाही. कौशल्याबाई, राजवीरची इच्छा आहे की त्यांचं लग्न रीनासोबत व्हावं आणि मला पूर्णपणे माहिती आहे हे शक्य होईल. आम्ही रीनाला लग्नानंतर अमेरिकेला नाही घेऊन जाणार. तिकडे मुंबईमध्येच राहू, तिच्या सगळ्या नातेवाईकांमध्ये. तर मग आता सांगा, आता नकार देण्याचं काही कारण उरतंय? सुभाषराव, हो, पण हे कसं शक्य आहे? रीना इकडे राहील मुंबईमध्ये आणि राजवीर तिकडे अमेरिकेत? कौशल्याबाई, नाही सुभाष भाऊ, राजवीर पण इकडे येऊन राहील. आम्ही मागच्या एक वर्षापासून आमचा बिझनेस इकडे सेटअप करण्याचा प्रयत्न करत आहे. मग तो दोन्हीकडे लक्ष देईल. चार महिने अमेरिकेत राहील तर आठ महिने मुंबईमध्ये. आम्ही दोघांनी पण हा निर्णय घेतला आहे, काहीही झालं तरी रीनाला या लग्नासाठी मनवायचं. जरी राजवीरला मुंबईमध्ये येऊन राहावं लागलं तरी. आता सांगा, रीना तरीही नकार देईल का? आणि आता जर तिने नकार दिला ना तर मी तिचा नकार ऐकणारही नाही. खूप झालं, कुणी अनोळखी तर नाही ना मी, तिची रिलेटिव्हच आहे. कुसुम, बरे ठीक आहे, तू काहीतरी घे ना. कौशल्याबाई, तू फक्त हो तर मग मी सगळंच घेईल. दोघी हसत. कौशल्याबाई घरी जायला निघतात तेव्हा दरवाजात त्यांना रीना भेटते. रीना, नमस्ते. कौशल्याबाई, नमस्ते. काय झालं? काय जादू चालवून ठेवली आहेस तू माझ्या मुलावर? त्याला तुझ्याशिवाय दुसरं काही सुचतच नाही आहे. रीना आश्चर्याने, काय? कौशल्याबाई, तुला राजवीरची नवरी बनवणं माझ्या मनाची इच्छा होती, पण मला काय माहीत होतं की माझी इच्छा त्याच्या मनामध्ये इतकी अडकून बसेल. माहिती तुला तो किती सिरियस आहे तुझ्यासाठी? तो तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. रीना, मी कुसुम आणि सुभाषरावसोबत बोलले आहे. आता या गोष्टीचा निर्णय घेणं तुझ्यावर आहे. तुला विनंती करते, तू नकार देऊ नकोस. खुश राहा. हे बोलून कौशल्याबाई निघून जातात. कौशल्याबाई घरी येऊन राजवीर आणि ते दोघे या विषयावर बोलत असतात. राजवीर, मी विचार पण केला नव्हता मॉम की कधी असा दिवस येईल जेव्हा माझं लग्न करायचं वय असेल तेव्हा मला त्या मुलीला स्वतः प्रपोज करावं लागेल आणि नंतर तिला कन्व्हिन्स करावं लागेल.
मॉम, मी तर गेलो कामातून. कौशल्याबाई, आश्चर्य तर मला पण आहे, पण मला या गोष्टीची खुशी पण आहे. राजवीर, जी गोष्ट खूप सहजतेने भेटते तिची आपल्याला कदर नसते आणि माझी इच्छा आहे की तू तुझ्या लाईफ पार्टनरची कदर करावी. राजवीर, मॉम असं काय आहे तिच्यामध्ये? तिचे विचार, तिचं असणं मला खूप अट्रॅक्ट करतं आणि माझं म्हणणं आहे की तिने नकार न द्यावा आणि तिच्या घरचे तिला नक्कीच राजी करतील. माझी इच्छा आहे की तिने स्वतः माझ्या डोळ्यांमध्ये बघून बोलावं, तिने स्वतः सांगावं. राजवीर हे बोलताना फ्रस्ट्रेट झालेला असतो. कौशल्याबाई तर त्याचं तसं वागणं बघून विचारात पडतात. राजवीर रीनासाठी काही पण करायला तयार होता. राजवीर, माझी इच्छा आहे की तिने मला स्वतः सांगावं की ती माझ्या फिलिंग्सची कदर करते आणि तिच्या मनात माझ्याबद्दल फिलिंग्स आहेत. हे बोलताना राजवीर डोळ्यांमध्ये पाणी येते. त्याचं हे पागलपण बघून कौशल्याबाई आश्चर्यचकित होतात. थोड्या वेळात राजवीर कोणाला तरी कॉल लावतो. कौशल्याबाई, कोणाला कॉल करत आहेस? राजवीर, विरानला. कौशल्याबाई, विरानला का? राजवीर, कारण ती त्याच्या कोणत्याही गोष्टीला नकार नाही देत. आता मी बघतो ती या गोष्टीला नकार देते की नाही. कौशल्याबाई, कोणती गोष्ट? राजवीर, मी तिला डिनर डेटला घेऊन जाणार आहे. रीनाच्या घरी तिला या लग्नाच्या प्रस्तावासाठी मनवत असतात. विरान, ए मुली, तुझे जरा जास्तच नखरे नाही होत आहेत? रीना, तू शांत बस. डॅडी, याला सांगा शांत बसायला, हा किती वेळचा त्यांच्याच बाजूने बोलत आहे. सुभाषराव विरानना शांत बसायला सांगतो. मग तेवढ्यात कुसुम, बोल मग रीना तू. रीना, मी काय ह्या दुनियामध्ये एकटीच मुलगी राहिली आहे का? सुभाषराव, काही झालं तरी शेवटी निर्णय तुझाच असेल. पण. रीना, पण काय? कुसुम, पण हे या नात्यांमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. तुला ज्या ज्या गोष्टींचा प्रॉब्लेम होता त्यावर त्यांनी चांगला उपाय काढला आहे. राजवीर खास तुझ्यासाठी मुंबईमध्ये सेटल होण्यासाठी तयार आहे. कौशल्या म्हणत होती की ती आपल्या घराच्या बाजूलाच त्यांचा नवीन बंगला बनवेल, जेणेकरून तो आम्हाला भेटत राहशील. आता तूच सांग, कोणत्या कारणास्तव नकार द्यावा? विरान मध्येच, एक मिनिट एक मिनिट, याचे शेवटचे वाक्य होते ते मला समजले नाही. आणि नाही, माझा या गोष्टीला होकार नाहीये. हा काय विषय झाला की त्यांचा बंगला आपल्या बंगल्याच्या बाजूला बांधणार म्हणजे हिच्या लग्नानंतर पण आपला जीव हिच्या ताब्यातून सुटणार नाही. हे नाही होऊ शकत. विरान मस्तीमध्ये तिला चिडवत असतो. कुसुम सुभाषरावांना, तुमचा काय विचार आहे? सुभाषराव, माझी तर मनापासून इच्छा आहे हे लग्न व्हावं. रीना आणि विरान मस्ती करत. विरान, रीना, घरचे तुला फक्त एकच उत्तर मागत आहे तर तू तुला त्यात प्रॉब्लेम काय आहे? रीना, तुम्हाला एवढी का घाई आहे? अजून माझं मास्टर्स पण बाकी आहे. त्यात पण पूर्ण एक सेमेस्टर असतं म्हणजे सहा महिने. विरान, घाई आम्हाला नाही तर राजवीरला आहे. प्रेमात पडलाय तुझ्या तो. बरं, एक सेमेस्टर तर होतच राहतील.
त्याच्यावर नाही तर माझ्यावर तरी तरस खा. अरे यार, म्हणजे जेव्हा तुझं लग्न ठरेल त्यानंतरच माझी बारी येईल ना? रीना, अच्छा तर अशी गोष्ट आहे. विरान, आणि प्लीज आता माझ्याशी भांडण वगैरे करू नकोस. तो येतच असेल. रीना, म्हणजे काय? विरान, राजवीर तुला घ्यायला येतोय. रीना, मला घ्यायला? Are you serious? Viran, राजवीरने मॉमडॅडकडून तुला डिनर डेटवर घेऊन जाण्याची परमिशन घेतलेली आहे आणि असं पण लिहिलं त्याच्यावर विश्वास आहे आणि तुझ्यावरही. मी म्हणूनच तुला टेरेसवर घेऊन आलो होतो. मम्मीने सांगितलं होतं की तू त्याला एकदा इन्फॉर्म करू. आता पुढचा निर्णय तुझ्यावर. रीना लाजून तयार होण्यासाठी जाते. तिने छान हलकासा लाईट मेकअप केलेला असतो आणि डार्क ब्लू कलरचा ड्रेस, केसांची छान हेअरस्टाईल केलेली असते. त्या ड्रेसवरती अजूनच गोरी आणि सुंदर दिसते आणि मेकअप करता करता तिला राजवीरने केलेले प्रपोज आठवतो. ती खूप छान तयार होते. तिच्या डोक्यामध्ये त्याचे विचार चालू असतात. तेवढ्यात कारच्या हॉर्नचा आवाज येतो. दोघे कारमध्ये बसलेले असतात. राजीव ड्राईव्ह करता करता, तुम्ही माझ्यासोबत बाहेर आला आहात पण खुश नाही दिसत. रीना थोडी अनकम्फर्टेबल असते. रीना, नाही, तुम्ही असं का म्हणत आहात? राजवीर, कारण तुम्ही नाखुश वाटत आहात आणि एकदम शांत आणि सिरियस. रीना घाबरत, मी खुश नाही आहे म्हणूनच नाखुश दिसत आहे. राजवीर, म्हणजे? रीना, म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ असा की कधी कधी माणूस त्याच्या स्टेट ऑफ माइंडमध्ये अनहॅप्पी नसतो पण हॅप्पीही नसतो. जसे की क्लासमध्ये कोणता टॉपिक समजायचा प्रयत्न करतो त्याचवेळी आपण आपल्याला फिलिंग समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तसंच असतं. शांत राहणं त्यापेक्षा चांगलं. राजवीर, ओके, कुठे जायला आवडेल तुम्हाला? रीना, तुमची मर्जी. राजवीर, असं कसं होऊ शकतं? आपण पहिल्यांदाच बाहेर आलो आहे आणि तुम्ही ते निवडणार नाही. डिसाईड तर तुम्हीच करणार. रीना. रीना थोडा नर्वस होऊन, माझ्या आवडीच्या जागेवर डिनर करायला तुम्हाला आवडेल? Rajveer, of course, why not. ते दोघेही रीनाने सांगितलेल्या छोट्याशा धाब्यावर पोहोचतात. राजवीर त्याची मर्सडीज पार्क करतो आणि दोघेही बाहेर येतात. दोघेही टेबलवर जाऊन बसतात. रीना, मला हे तर नाही माहीत की तुम्हाला कोणत्या प्रकारचं जेवण आवडत असेल, पण मला इकडची डाळ आणि मटर पनीर खूप आवडतं आणि त्यानंतर पावभाजी तर खूपच अमेझिंग आहे. राजवीर हसत, wow, whatever what makes you happy. I am glad that तुम्ही क्लासरूमच्या बाहेर निघालात. रीना हसून, काय? राजवीर, म्हणजे आपण जेव्हा इकडे ड्राईव्ह करून येत होतो तेव्हा तुम्ही खूप शांत आणि सिरियस होता, क्लासरूममध्ये जसं असतो तसं. बरं आहे मी सोबत असताना तुम्ही हॅप्पी तर नव्हत्या पण या धाब्यामुळे तरी हॅप्पी आहात. राजवीर ऑर्डर देतो. रीना, तुम्ही एकदा इकडचं खाऊनच बघा, तुम्हाला खूप आवडेल. राजवीर खूप प्रेमाने तिच्याकडे बघत असतो. त्यांना निघायला उशीर होतो. आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.